Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
विधानसभेत बटेंगे तो कटेंगेचा नारा देण्यात आला होता. त्यानंतर एक हे तर सेफ हेचा नारा देण्यात आला. महाविकास आघाडीकडनं मतांचा वोट जिहाद करण्यात आला अशी टीका महायुतीकडनं करण्यात येत होती. निवडणुकांचा निकाल लागताच राज्यात मात्र वेगळंच चित्र पाहायला मिळत आहे. निवडणुका संपताच आता वक्फ बोर्डाला 10 कोटींचा निधी देण्यात आला आहे. याबाबतचा GR देखील काढण्यात आला. मात्र यावरनं टीका होताच हा निर्णय तात्काळ मागे देखील घेण्यात आला आहे. याआधी सरकारकडनं 2 कोटींचा निधी वक्फ बोर्डाला देण्यात आला होता. त्यानंतर गदारोळ झालेला असताना आता पुन्हा एकदा 10 कोटींचा निधी देण्याचा GR काढण्यात आला. या GRवर टीका होताच प्रशासकीय नजरचुकीने हे घडल्याचं सांगत हा निर्णय आता मागे घेण्यात आलाय. आता हे सगळं प्रकरण काय आहे, यावर भाजपकडनं काय स्पष्टीकरण देण्यात आलंय हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. नमस्कार, मी राहुल, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. वक्फ बोर्डाच्या बळकटीसाठी 2024-25च्या अर्थसंकल्पात 20 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. त्यानंतर शासनाने GR काढून 2 कोटी रुपये हे वक्फ बोर्डाला याआधीच देण्यात आले. त्यानंतर या वक्फ बोर्डासाठी 10 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली होती. ही मागणी जूनमध्ये मंजूर देखील करण्यात आली होती. या मंजुरीनंतर राज्य सरकारवर हिंदुत्ववादी संघटनांकडनं टीकेची झोड उठवण्यात आली होती. केतकी चितळे या अभिनेत्रीने सरकारवर जोरदार टीका देखील केली होती. त्याचबरोबर विश्व हिंदू परिषदेकडनं सरकारला खडे बोल सुनावण्यात आले होते. या सगळ्या प्रकारानंतर आता आचारसंहिता संपल्यानंतर प्रशासकीय पातळीवरनं हे 10 कोटी रुपये वक्फ बोर्डाला वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. हा GR समोर आल्यानंतर आता प्रशासनाने पुन्हा यावर स्पष्टीकरण दिलंय. वक्फ बोर्डाला 10 कोटींचा निधी देण्याबाबतचा GR प्रशासकीय चुकीमुळे निघालाय, त्यामुळे तो मागे घेण्यात आलाय असं राज्याच्या मुख्य सचिव सुजाता शौनिक यांनी सांगितलंय. लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समुदायाचं मतदान झालं होतं. त्यानंतर महायुतीकडनं वोट जिहादचा आरोप करण्यात आला होता. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील कटेंगे तो बटेंगेची घोषणा देऊन धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या ध्रुवीकरणाचा मोठा फायदा महायुतीला झाल्याचं देखील समोर आलंय. त्यामुळे आता निवडणुका संपताच 10 कोटींचा निधी वक्फ बोर्डाला देण्यात आल्याने महायुतीवर पुन्हा टीका होण्यास सुरुवात झाली होती. वक्फ बोर्डाला 10 कोटी दिल्याचा GR समोर येताच भाजपकडनं यावर प्रतिक्रिया देखील समोर आली आहे. केशव उपाध्याय यांनी ट्विट करत प्रतिक्रिया दिली आहे. केशव उपाध्याय त्यांच्या ट्विटमध्ये म्हणतात, वक्फ बोर्डाला निधी दिल्याची बातमी सध्या सुरू आहे. सध्या महाराष्ट्रात काळजीवाहू सरकार आहे व या सरकारला धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार नसतो. फक्त तातडीने काही आपत्कालीन निर्णय करावे लागले तरच करता येतात. निधीबाबतचा निर्णय प्रशासकीय पातळीवरनं घेतला गेला असे दिसते, त्यामुळे प्रशासन आपल्या निर्णयात दुरुस्ती करेल अशी आशा आहे. आता हे वक्फ आणि waqf board म्हणजे काय आहे हे सुद्धा समजावून घेऊयात. वक्फ हा खरं तर अरबी शब्द आहे. वक्फ म्हणजे अल्लाहच्या नावाने दिलेली वस्तू किंवा दान. यामध्ये जंगम आणि स्थावर मालमत्तेचा समावेश आहे. कोणतीही मुस्लिम व्यक्ती त्यांची संपत्ती वक्फ बोर्डाला दान करू शकते. Waqf board मालमत्तेचं व्यवस्थापन करतं. ही एक कायदेशीर संस्था आहे. शिया आणि सुन्नी असे दोन प्रकारचे waqf board आहेत.
माध्यमांमधील रिपोर्टनुसार वक्फ बोर्डाकडे देशात 8 लाख एकरपेक्षा जास्त जमीन आहे. रेल्वे आणि संरक्षण विभागानंतर देशात वक्फ बोर्डाकडे सर्वाधिक मालमत्ता आहे. Waqf board कायदा दुरुस्ती विधेयक संसदेत सादर करण्यात आलं होतं. या विधेयकावर विरोधकांनी आक्षेप घेतल्यानंतर ते जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवण्यात आलं आहे. आता प्रशासनाने नजरचुकीने हा GR निघाल्याचं म्हणत हा GR मागे देखील घेतला आहे. त्यामुळे यावर काय प्रतिक्रिया येते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.